बोलेरो पिकअपच्या धडकेने जळगाव जामोद येथील मजुराचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना जळगाव जामोद ते नांदुरा महामार्गावरील आसलगाव नजीक 1 मार्च 2025 रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. जळगाव जामोद शहरातील राजपूतपुरा येथील रहिवासी मोहन सिंग विजयसिंग चव्हाण, वय 43 वर्ष, हे आसलगाव येथील एका हॉटेलमध्ये कारागीर असून दररोज ते जळगाव ते आसलगाव जाणे येणे करीत असतात. दरम्यान 1 मार्च रोजी मोहनसिंग चव्हाण हे सकाळीच पैदल आसलगाव बाजार येथे हॉटेलमध्ये कामाला जाण्यासाठी घरून निघाले होते. दरम्यान जळगाव नांदुरा महामार्गावरील आसलगाव जवळील मधुकर ढोले यांच्या शेताजवळ त्यांना बोलेरो पिकअप मालवाहू वाहन क्रमांक MH 43 BB 1033च्या चालकाने निष्काळजीपणे वाहन चालवून जोरदार धडक दिली. यामध्ये मोहन सिंग हे गंभीर जखमी झाले होते. गंभीररित्या जखमी असल्याने मोहन सिंग यांना प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी खामगाव सामान्य रुग्णालय येथे पाठविण्यात आले होते, परंतु त्यांचा रस्त्यातच मृत्यू झाला. सदर घटनेची फिर्याद मृतक मोहन सिंग यांच्या भावाने पोलीस स्टेशनला दिल्याने आरोपी बोलेरो पिकअप मालवाहू वाहनाचा चालक आसिफ शेख शब्बीर, राहणार पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव खानदेश यांच्या विरोधात अपराध क्रमांक 123 2025, कलम 281, 106(1) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश खोडे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.